श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला एकशे आठ प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून एकशे आठ प्रदक्षिणा घालायची. जर एकशे आठ प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान अकरा प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय सुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच आपल्याला आषाढ अमावास्येच्या दिवशी सकाळीच घरात या झाडाचं एक पान घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, इडापिडा आहे, वाईट शक्तींचा प्रभाव असेल, पितृदोष असेल तो सुद्धा दूर होऊन आपली करोडपती व्हायची इच्छासुद्धा पूर्ण होईल. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अमावस्या म्हटलं की लोक घाबरतात, त्यांना असं वाटतं की हा दिवस वाईट आहे, पण असं नाही, हा दिवससुद्धा अतिशय शुभ आहे.
अमावस्येच्या दिवशी नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव जास्त असतो आणि आपल्या घरामध्ये जे बाधित व्यक्ती असतात किंवा लहान मुलं असतात त्यांच्यावर ह्या शक्तींचा फारच लवकर प्रभाव पडतो. आणि म्हणूनच जर अमावस्येच्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये फार प्रमाणामध्ये नकारात्मकता असेल किंवा कोणी वाईट शक्तींचा प्रभाव आपल्या घरावर टाकला असेल किंवा आपल्यावर असेल किंवा आपल्यामध्ये काही दोष असतील तर त्यामुळे सुद्धा, नजर दोष असतील तर त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत केली, कष्ट केले तरी आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. म्हणूनच आपल्याला हा प्रभावी उपाय जो आहे तो करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आपल्याला उद्या दीप अमावास्येच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, स्नान करायचं. स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे आणि सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजाही करून घ्यायची आहे. त्याचबरोबर आपल्याला अमावस्या आहे म्हणून आवर्जून आपला मुख्य प्रवेशद्वार स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, आंब्याच्या पानांचं तोरण लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. ह्या छोटे छोटे उपाय आहेत जे आपल्याला सकाळीच करायचं आणि हा उपायसुद्धा आपल्याला सकाळीच करायचा आहे, म्हणजे बारा वाजायच्या अगोदरपर्यंत तुम्हाला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. जेवढा लवकर कराय होऊ शकतं तेवढा लवकर करायचा प्रयत्न करा. आपल्याला आषाढ अमावास्येच्या दिवशी सकाळीच रुईच्या झाडाचं एक पान घेऊन यायचं आहे. आपल्याला रुईच्या झाडाजवळ जाताना सर्वप्रथम एक तांब्याभर पाणी घेऊन जायचं आहे. झाडाजवळ गेल्यावर झाडाला जल अर्पण करून घ्यायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला रुईच्या झाडाचं एक पान जे आहे ते तोडायचं आहे. तंत्रक्रियांमध्ये विविध झाडं आणि रोपट्यांचा उपयोग केला जातो. असंच एक झाड आहे रुईचं. हे झाड महादेवांना अत्यंत प्रिय आहे. महादेवांच्या पूजेमध्ये या झाडाची पानं अर्पण केल्याने शुभ फळ मिळतं. शास्त्रानुसार महादेव प्रत्येक वाईट गोष्ट नष्ट करणारे तसेच तंत्र साधनेचे जनक आहेत. या कारणामुळे तंत्रशास्त्रात या झाडाचे विशेष महत्त्व आहे. ज्या घरामध्ये रुईचं झाड असते तेथे कायम सुख समृद्धी राहते, तसेच सर्व नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. रुईच्या जुन्या झाडाच्या मुळाशी श्री गणेशाची प्रतिमा निर्माण होते आणि ती चमत्कारिक लाभ देणारी प्रतिमा असते. ज्या घरासमोर रुईचे झाड असते त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम होत नाही आणि त्या घरावर कधीही जादूटोणा, मंत्रतंत्र या शक्तींचा वाईट प्रभावसुद्धा पडत नाही. अशा लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते.
आता हे रुईचं पान जे आपल्या घरी घेऊन आल्यानंतर त्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आणि त्याची आपल्याला बारीक पेस्ट करायची आहे. आता तुम्ही खलबत्त्यामध्ये पेस्ट करू शकतात की अगदी तुम्ही मिक्सरमध्ये वाटलं तरीही चालणार आहे. आता ह्या उपायाकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे आणि जी आपण रुईच्या पानाची पेस्ट केलेली आहे त्यामध्ये आपल्याला थोडंसं मी तूप टाकायचं आहे आणि त्याला एकत्र करून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला दोन फुलवातीची एक वात करून ह्या फुलवातीसुद्धा त्या दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटवर मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर आपल्याला हा जो दिवा आपण तयार केलेला आहे तो ठेवायचा आणि तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आणि हा दिवाची जी प्लेट आहे ती आपल्याला उचलायची आणि आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर आपल्याला ही प्लेट जी आहे ती ठेवायची आहे. जेव्हा आपण असा प्रकारचा दिवा आपल्या घरामध्ये प्रज्वलित करतो तर त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, ईडा पीडा आहे, अलक्ष्मी आहे ती घरातनं काढता पाय करून निघून जाते. आता हा उपाय आपण सकाळीच करणार आहे तर संध्याकाळपर्यंत हा दिवा शांत होणार आहे. तर आपल्याला काय करायचं, संध्याकाळी सहा वाजल्यानंतर हा दिवा तिकडनं उचलायचा आहे. ह्या दिव्यामध्ये वात उरलेली असेल, त्याचबरोबर जी रुईच्या पानाची पेस्ट असेल तर त्यामध्ये आपल्याला तीन वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या, त्याचबरोबर दोन लवंगा टाकायच्यात आणि आपल्याला ह्या ज्या भी कापराच्या वड्या आहेत त्या आपल्याला प्रज्वलित करायच्यात आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. त्यानंतर ही पंती जी आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या मधोमधसुद्धा आपल्याला काही वेळाकरता ठेवायची आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, ईडा पीडा आहे ती घरातनं निघून जाण्यामध्ये मदतही मिळत असते. फक्त हा उपाय करताना आपल्याला घराच्या सर्व दरवाजे आणि खिडक्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतरच आपल्याला हा जो धूर आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे. जेव्हा आपण कापराबरोबर ह्या सर्व वस्तू जाळतो त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे, ईडा पीडा आहे, करणी बाधा आहे, ग्रहदोष आहे, वास्तुदोष आहे, पितृदोष आहे तो दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते आणि ज्या घरामध्ये कोणतेही दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. त्याचबरोबर दीप अमावास्येच्या दिवशी बरोबर बारा वाजता दुपारी आपल्याला आपल्या देवघरामध्ये दोन अगरबत्ती आणि एक धूप प्रज्वलित करायचं. तसंच दोन अगरबत्ती आणि एक धूप आपल्या घराच्या दक्षिण दिशे म्हणजे आपल्या घरामध्येच आपल्या घरामध्येच दक्षिण दिशेला आपल्याला प्रज्वलित करून ठेवायचं आहे. जेव्हा अमावास्येच्या दिवशी बारा वाजता असं आपण धूप आपल्या दक्षिण दिशेला लावतात त्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. त्याचबरोबर आपल्या आयुष्यामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा कमी होण्यामध्ये मदतही मिळत असते. अतिशय प्रभावी असा हा उपाय जो प्रत्येकाने उद्या दीप अमावास्याच्या दिवशी करायचा आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.